हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता सकाळ सकाळी साडेसहा वाजले आहेत आणि आज अर्णवचं स्कूल नाही, तर म्हटलं चला थोडं वॉकिंगला वगैरे जाऊन येऊया. आणि मी आज चालले आहे वॉकिंगला, चला मग जाऊया. त्यांना मंदिर आहे तर सकाळ सकाळी इथं खूप छान वाटतं, मस्त असं मंदिर आहे, छान वाटतं सकाळ सकाळी. आणि चला आता थोडंसं वॉकिंग करून आले, छान वाटतंय. आता बघूया घरातली कामं. अर्णव काय करतोय, कुणाल तर झोपलाच होता. चला मग जाऊया आणि आवरूया आता. अर्णव आणि ना वॉकिंग्सनं वगैरे आलो, घरातली थोडी साफसफाई केली आणि नाश्ता वगैरे अजून नाही झाला. फौजींना आज टोस्टच वगैरे दिले होते, कारण फौजींना सकाळ सकाळी थोडं लवकर जायचं होतं बाहेर, त्यामुळे फौजी म्हटले मला नाश्ता वगैरे नको, कारण एवढ्या सकाळी भूक लागत नाही. तर फौजी टोस्ट वगैरेच खाऊन गेले होते. आता आमच्यासाठी वगैरे नाश्ता बनवायचा आहे. आणि इथं बघा सगळा बेड वगैरे आज रिकामा केला आहे. मला पूर्ण बेडची क्लिनिंग करायची आहे, कारण आज ऊन पडले तर मी सगळ्या गाद्या वगैरे सगळ्या कंबल्स वगैरे आहेत ना उन्हामध्ये नेऊन टाकल्यात. थोडा थोडंसं ऊन वगैरे लागलं तर छान होतील. तर चला हे सगळं बेड वगैरे आहे ना सगळं क्लीन करून घेतो. खूप असं त्याच्या बेडच्या साईडला कचरा वगैरे होतोय, पण रोजच्या रोज बेड काढता येत नाही, कारण त्याच्यावरती खूप गाद्या वगैरे असतात. तर आज म्हटलं चला एकदा बेड सगळा क्लीन करून घेतो, गाद्या वगैरे सगळ्या उन्हामध्ये टाकल्यात. तर चला मग आता करायला सुरुवात आणि पटपट करतो क्लिनिंग घरातली.
आणि आता इथं माझं चाललं आहे एकदम जोराशोरात कामाचं गडबड, कारण खूप दिवस झालं मी म्हणत होते साफसफाई करायची, पण इथं वातावरण एवढं खराब आहे ना की पाऊस वगैरे असतो जास्त. असं साफसफाई करायला घातलं आणि बाहेर पाऊस असला ना मग काही सुचतच नाही. आज छान असं कडक ऊन पडलं होतं आणि छान वाटत होतं काम करायला. आणि थोडंफार ऊन जर पडलं ना तर मन फ्रेश होतं आणि काम करायला पण काही वाटत नाही. आणि अर्णवला पण आज सुट्टी होती तर म्हटलं चला जेवणाच्या वर काही गडबड नाही, आरामात करीन मी. आणि आता इथं बघा चाललंय माझं साफसफाई करायचं. आणि बेडच्या कडेनं वगैरे ना खूप अशा जाळ्या होतात, कारण बेड कसं रोज रोज आपल्याला काढता येत नाही, त्याच्यावर गाद्या वगैरे असतात. आज सगळ्या गाद्या वगैरे उन्हात टाकल्यामुळं बेड पण रिकामा झालता आणि इकडं तिकडं सरकवण्यासाठी मग जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता बेडच्या सगळ्या कडेनं वगैरे झाडून घेतलं, त्याच्यानंतर ह्या सगळ्या खिडक्या वगैरे म्हटलं चला झाडून घेऊया. आणि एकदा काम करायला सुरुवात केलं ना मग काही वाटत नाही.
आणि ना साफसफाई आपली चालूच आहे, पण मध्येच अर्णव कुणाला भूक लागली, कारण सकाळची वेळ आहे, नाश्ता वगैरे तर दिलाच पाहिजे. आणि आता नऊ वाजले आहे, खूप वेळ झाला. आणि आज मला साफसफाई थोडी करायची असल्यामुळे मी पण आंघोळ वगैरे केली नाही. म्हटलं थोडीशी क्लिनिंग करते घरामध्ये, त्याच्यानंतर आरामात आंघोळ वगैरे करेन. अर्णवची आंघोळ झाली आहे, कुणाला आता मी आंघोळीला पाणी देईन आणि कुणाला पण आंघोळ करून घेईन. आणि इथं बघा मी शेवळ्या बनवायला लागल्या लाईटवरल्या शेगडीवर. चला म्हटलं काहीतरी इझी नाश्ता बनवूया, लवकर प बने बनेल आणि मुलांना पण हेल्दी आहे. तर गोड शेवळ्या मी बनवून देतो पडदेशीन दोघांना, दोघं खाऊन घेतील. आणि मी पण ब्रश करून नाश्ता वगैरे करते, कारण मला आज काम ना खूप आहे आणि मला खूप वेळ लागणार आहे. थोडंसं घरामध्ये डीप क्लिनिंग केली ना तर छान वाटतं, छान फ्रेश होतं. आणि कधी कधी तरी करावी, कारण खूप असं मग सगळीकडे कचरा वगैरे होतो, बेडच्या मागं, चप्पल स्टँडच्या मागं वगैरे कचरा आहे ना तो रोजच्या रोज निघत नाही. तर आज म्हटलं चला छान अशी क्लिनिंगच करूया आज. म्हणजे फौजी पण नाश्त्याला नाही तर एवढं काही टेन्शन नव्हतं, मुलांना काही मी हलका फुलका काहीतरी नाश्ता बनवून देईन. चला मग आता लागूया कामाला, त्यांना नाश्ता वगैरे देते आणि नंतर दाखवते. नंतर अजून माझी इथं हॉलमधली पण थोडी क्लिनिंग आहे. चला मग.
आणि त्याच्यानंतर ना मुलांना नाश्ता वगैरे दिला आणि परत माझी आता साफसफाई सुरू झाली होती. आणि आतली बेडरूममधली वगैरे झाली होती आणि किचनमधली काही मी करणार नाही, कारण किचनमध्ये खूप असा पसारा होता. मग म्हटलं राहून दे किचनमधली. आणि हॉलमधली वगैरे झाली. त्याच्यानंतर इथून आपण एंट्री करतो ना, इथं पण थोडाफार स्पेस आहे, तर तिथं पण हलक्या फुलक्या जाळ्या झाल्या होत्या. तर म्हटलं चला त्या आपण काढून घेते लागल्यास. आता सगळं करतोय तो थोडक्यासाठी कशाला ठेवायचं. तर इथल्या पण जाळ्या वगैरे काढून घेतल्या आणि चला मग आता इथं साफसफाई करायची माझी चालूच आहे. त्याच्यानंतर मग हॉलमधल्या चप्पल स्टँड वगैरे तिथलं पण मला झाडू वगैरे मारायचा होता. तर चला आता पटपट आवरते, नंतर बोलते मी तुमच्याशी. आणि आता सगळीकडल्या जाळ्या वगैरे काढून झाल्या. तर आता इथं चप्पल स्टँड आहे ना, तिथं पण खूप असंही झालं होतं, कारण
मुलं आधी ज्यूस शूज वगैरे घालत होते ना, तर आता थोडी गरमी सुरू झाली असल्यामुळं शूज वगैरे एवढे काय वापरत नाही. तर म्हटलं चला जे नको आहे ते सगळे पिशव्यामध्ये वगैरे पॅक करून घेते. आणि त्याच्यावरती ना माती वगैरे पुर खूप आली होती, कारण मुलांच्या शूजमधून मा माती वगैरे येते. तर छान असं ते चप्पलचं स्टँड आहे ना ते झाडून घेतलं आणि त्याच्यानंतर जे पिशवीत आहे ते जे ठेवायचे होते शूज ते सगळे पिशवीत ठेवले आणि जे मुलांना वापरायचे वगैरे आहेत ते थोडेफार वरती ठेवले. आणि आता इथं बघा कुणाला आला होता काहीतरी हेल्प करण्यासाठी, पण मी म्हटलं नको तू काय करू नको, कारण खूप असा कचरा होता, उगाच धूळ वगैरे व्हायचं सगळीकडं. तर मी म्हटलं नको तुझा आतमध्ये टी व्ही वगैरे बघत बस, माझं मी सगळं आवरतो. आणि आता इथं चाललं होतं माझं आवरायचं. चला मग आता मी पटपट हे चप्पलचं स्टँड वगैरे सगळं आवरून घेते. छान असं झाडून वगैरे घेतलं आहे. तर चप्पल वगैरे जे पाहिजे ते ठेवते, बाकी सगळे मी पिशवीमध्ये पॅक करून ठेवते. चला मग आवरूया.
ना घरात आता थोडी साफसफाई करून झाली तर म्हटलं चला ही कंबल्स वगैरे आहेत ना थोडं पलटून येऊया, कारण थोडंसं ऊन लागलं पाहिजे दोन्ही साईडनं. तर आता थोडंसं पलटलं आहे मी, छान असे कंबल्स वाळतील. इथे एक घातलं आहे, तर सगळ्या उसुच्या वगैरे घातल्यात आणि इथं गाद्या वगैरे घातल्यात. अशा छान अशा गाद्या सुकतील आपल्या आता. आणि खूप दिवस झालं गाद्यांना सुकवलं नव्हतं, थोडं थोडं सुकवणं खूप गरजेचं आहे. इथे एक घातल्या आणि तिथं एक समोर एक जागा आहे तिथं घातल्या, दोन अशा गाद्या आहेत. आपली घरातली ना पूर्ण साफसफाई झाली. एका साईडला कुणालचं चाललंय अभ्यास, काय नाही काय तर करायचं. आणि आता मी सगळीकडं फरशी वगैरे पुसून घेतली आणि सगळीकडं बघा क्लिनिंग झाले आहे. आणि आपल्या गाद्या वगैरे आहेत ना त्या आता दिवसभर आज सुकायलाच ठेवीन मी, दुपारनंतर मग आणीन. आणि इथं पण सगळी फरशी पुसून झाली मस्त. आता सगळीकडं किचनमध्ये पण सगळं आवरून झालं, स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आणि आज ना आमच्या इथं असं खूप असं छान ऊन पडलंय, गॅलरीमध्ये पण येते. आणि कधी कधी एवढं कडक ऊन असतं ना की ऊन सहन पण होत नाही, आणि कधी कधी एवढी थंडी वाजते ना की थंडी पण सहन होत नाही, काय करणार. आणि आज म्हटलं चला थोड्या वेळ उन्हात थांबावं. मुलांचं चाललंय इथे खेळायचं, इथं चाललंय बघा मुलांचं छान असं खेळायचं. आणि मुलं पण म्हणतायत खूप ऊन लागतंय मम्मा, ऊन लागतंय, कारण आज खूप कडक ऊन आहे. दोन तीन दिवसापूर्वी किती पाऊस पडला आणि अचानक एवढं कडक ऊन आले. चला ठीक आहे, मी आता गाद्या बिद्या उन्हात घातल्यात ना, सगळं छान वाळून जाईल मस्त आता, त्यामुळे जास्त टेन्शन नाही राहणार. आणि रोज रोज तर असं गाद्या वगैरे घालायचं उन्हात होत नाही, कधी कधी तर घालतोय तर त्यांना छान ऊन लागलं तर टेन्शन नाही, म्हणजे लगेच मी आणून ठेवीन. लगेच नाही, मी दुपारीच आणेन जेव्हा कुणाला झोपवीन ना तेव्हाच.
आणि चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण आज ना सकाळपासून घरातली साफसफाई करण्यामध्ये मला खूप असा टाईम गेला आहे. आणि आंघोळ झाली, त्याच्यानंतर कपडे होती, कपडे पण लगेच धुवून टाकली. आणि आता बघा साडेबारा वाजलेत, फौजी येतील थोड्या वेळात. मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. थोडीफार मी कणिक वगैरे मळून ठेवल्या, पण भाजी वगैरे अजून काही नाही बनवलं. आणि घर सगळं क्लीन झालं, थोडंसं छान वाटतं. आणि क्लिनिंग केली ना असं मनाला पण खूप छान वाटतं की बाबा चला थोडंसं म्हणजे साफसफाई केली, घर पण एकदम छान दिसतं. मला आवडते कधी कधीतरी माझी होती क्लिनिंग, करायलाच पाहिजे आहे, कारण धूळ वगैरे खूप सारी येते कधीतरी, असं डीप क्लिनिंग वगैरे करणं गरजेचं आहे. थोडासा ताप होतो, थोडासा वेळ होतोय, पण काय करणार, कधी कधी तर करणं गरजेचं आहे. आणि आज मला झाला थोडासा वेळ, काही हरकत नाही. चला आता आवरलं आहे माझं, तर स्वयंपाकाला घालीन. एक दीडपर्यंत सगळा स्वयंपाक होईल. फौजी येतील, थोडा वेळ बसतील, त्याच्यानंतर मी त्यांना जेवायला देईन. आणि आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला, आजची माझी क्लिनिंग वगैरे कशी वाटली, माझं डेली रुटीन कसं वाटतंय नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.